माळशिरस इथं माननीय श्री आप्पासाहेब देशमुख जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होणार लवकरच संपन्न. हेच ते माननीय श्री डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांचं जनसंपर्क कार्यालय, त्याची होतीये तालुकाभर चर्चा. माळशिरस इथं भारतीय जनता पार्टीचे नेते व माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर माननीय श्री आप्पासाहेब देशमुख यांनी सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी माळशिरस येथील अहिल्यादेवी चौक या ठिकाणी सुसज्ज असं जनसंपर्क कार्यालय उभारले असून या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन लवकरच महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या शुभ हस्ते व माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या व माळशिरस तालुक्यातील अनेक दिग्गज नेते, पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार असून लवकरच या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. या जनसंपर्क कार्यालयामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फोटोमुळे आकर्षक व सुसज्ज असं जनसंपर्क कार्यालय प्रथमच सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अडचणींसाठी उभारलं गेलं आहे.